तुम्हाला
बाबासाहेब म्हणाले होते
अयोध्येमध्ये तुमचा दलित समाजाचा कोणी ट्रस्टी आहे का तुमचा? मग इथं दीक्षाभूमीवर बामण्या कायले पाहिजे?
अरे आपले लोक झोपले आहेत ना, आता तरी जागे व्हा, आता तरी जागे व्हा. आता गरज आहे तुमची दीक्षाभूमीला. मग कशाला येतात 14 एप्रिलला, 14 ऑक्टोबरला? काय गरज आहे तेव्हा याची? आता पाहिजे तुम्ही, आता बामणाची तेव्हा गरज नाही राहिली असती जेव्हा आपले लोक जागे झाले असते तर. आपल्या लोकांची आत्माच मेली आहे, आत्म्या लोकांची आत्मा मेली आहे. मी तर हेच म्हणते, ज्याची आत्मा जागी झाली तोच आलेला आहे, नाही तर दुसरा कोणी नाही येत.
तर मित्रांनो, इथे आज दीक्षाभूमीवर 5 तारखेला भीमरावजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमरावजी आंबेडकर आलेले होते आणि त्यांनी दीक्षाभूमीची संपूर्ण पाहणी केली आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक आश्वासन दिलं की लवकरच लवकर दीक्षाभूमी ही मनुवाद्याच्या तावडीतून सुटका करून पूर्णपणे भारतीय बौद्ध महासभेच्या तावडीत घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीनं डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी आश्वासन आणि आवाहन केलेलं आहे. तर त्यासाठी देशातील कानाकोपऱ्यातील सर्व आंबेडकरवादी लोकांना आणि बुद्धिस्ट लोकांना, दीक्षाभूमीला मानणाऱ्या लोकांना विनंती आहे, जेव्हा जेव्हा गरज पडल्यास या दीक्षाभूमीवर गरज पडल्यास आंदोलनाला तयार व्हावे आणि जर चांगल्यानं ऐकलं नाही तर उग्र आंदोलनाला सुद्धा तयार व्हावे. साहेब अंदर गेले का?
भूत आत्मा, भटकी आत्मा.
डिलेटेड.
आंबेडकर साहेब, भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या ठिकाणी प्रत्यक्षात जे आज चाललेला आहे या ठिकाणी दीक्षाभूमीवर त्याची पाहण्याकरता आलेली आहे आणि आज दिवसभर त्यांनी भेट घेतला, काय काय झालं त्याचा पूर्ण पूर्ण वृत्तांत आपल्याला ते सांगतील त्यांच्या सांगण्याप्रमाणे. आणि या ठिकाणी जी त्यांनी जे खोदकाम जे चालू आहे त्याला लवकरात लवकर आपण बुजवण्याचा प्रयत्न करावा यासाठी ते सर्वांना भेटलेले आहेत. तेव्हा मी आदरणीय साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमच्या पूर्ण धम्म बांधवाला या ठिकाणी उपदेश करावा.
जय भीम, नमो बुद्धाय. सगळ्यांचं अभिनंदन करतो, Nagpur वासियांचं, ज्यांनी ज्यांनी 1 जुलै रोजी हप्त्यामध्ये भाग घेतला, आपला निषेध नोंदवला की दीक्षाभूमीचं पवित्रकरण हे आम्ही होऊन देणार नाही. दीक्षाभूमी ही आमच्यासाठी पवित्र भूमी आहे आणि मोठ्या संख्येने तुम्ही 1 जुलै रोजी इथे हजर झालात. एक समाजाला मेसेज दिला, या प्रशासनाला मेसेज दिला की दीक्षाभूमी में अंडरग्राऊंड पार्किंग आम्हाला नको, आमची दीक्षाभूमी ही पूर्ववत करा. तो जो मेसेज गेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, आणि त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन पुन्हा करतो. हे एक षडयंत्र आहे. 1 तारखेला मी येणार होतो, परंतु मी विजयवाडा टू हैदराबाद असा 175 किलोमीटरचा प्रवास करून देखील मला ते फ्लाईट मिळालं नाही. सकाळी 5 वाजताचं होतं, परंतु मला खात्री होती, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, येथील संस्था, छोट्या छोट्या संस्था आणि येथील असलेली आंबेडकरी जनता लीडर नसला तरी ही लढाई लढतील आणि त्याच्यामध्ये यशस्वी होतील. आज तुम्ही यशस्वी झालेला आहात.
षडयंत्र याचं होतं की dikshabhoomiचे ट्रस्टी जे लबाड आहेत, समाजद्रोही आहेत, ज्या dikshabhoomiच्या ट्रस्टीने येथील प्रशासनाला हाताशी मिळून हे दोन्ही जण dikshabhoomiचं विद्रोपीकरण सुरुवात झालेला. हे dikshabhoomi पवित्र आपल्यासाठी आहे की बाबासाहेबांनी इथे धम्मक्रांती केली. देशामधून लुप्त झालेला बौद्ध धम्म हा 2000 सालानंतर बाबासाहेबांनी पुन्हा या देशामध्ये रुजवलेला. बाबासाहेबांच्या जीवनातली आखरी धम्मक्रांती आहे आणि आखरी धम्मक्रांती आहे आणि धम्माचं व्हील बाबासाहेबांनी कंप्लीट केलं, जे आपण त्याला धम्मचक्र म्हणतो. अनेक क्रांत्या केल्या बाबासाहेबांनी. शैक्षणिक क्रांती केली, आर्थिक क्रांती केली, सामाजिक क्रांती केली, राजकीय क्रांती केली आणि शेवटी बाबासाहेब धम्मक्रांतीवरती आलेले आहेत. बाबासाहेबांना लगाव होता ह्या धम्मक्रांतीशी. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा माझा जो काय उरलेला आता वेळ आहे, बाबासाहेबांना फ्युचर समजत होतं की या धम्मक्रांतीच्या नंतर माझ्याजवळ जवळ जास्त वेळ नाही आहे. परंतु बाबासाहेब त्याच्यातूनही ते म्हणताय की माझा जो काय आयुष्याची काही वर्ष राहिलेली आहे, काही दिवस राहिलेले असतील, काही महिने राहिलेले असतील, मी बौद्ध धम्माच्या आणि प्रसारासाठी वापरेन, मी दुसऱ्यासाठी वापरणार नाही. हे बाबासाहेबांचे बोल आहे. dikshabhoomiची क्रांतीला जो dikshabhoomiमधून आज ऊर्जा मिळते, dikshabhoomiमधून धम्माचा प्रसार होतोय, एक ऊर्जा मिळते लोकांना, ती कुठेतरी खंडित व्हावी. येणारा लाखोचा माप येणाऱ्या काळामध्ये करोडोचा होईल, त्याच्यासाठी हे षडयंत्र आहे. लोकांना इथे जागा मिळू नये, लोक इथे येऊ नये, अशा प्रकारचं षडयंत्र या dikshabhoomiच्या ट्रस्टीने काढलेला. म्हणून यांना मी समाजाचे गद्दार समजतो. गद्दार आहे समाजाचे.
ह्यांना एक मिनिट देखील या स्मारक समितीवरती राहण्याचा अधिकार नाही.
भीमराव साहेब आगे बढ़ो, भीमराव साहब आगे बढ़ो.
म्हणून मी मगाशी पत्रकारांशी बोलताना बोललो, आंबेडकरी जनतेच्या न्यायालयामधून यांची हकलपट्टी मी केलेली आहे. हे दीक्षाभूमीचे मालक होऊ शकत नाही, तर दीक्षाभूमीचे मालक जो जो बाबासाहेबांचा अनुयायी आहे, बौद्ध धर्मी आहे, तो या दीक्षाभूमीचा मालक आहे. या भूमीचा इतिहास मी मगाशी सांगितला. ही dikshabhoomi मिळवण्यासाठी देखील संघर्ष आम्हाला करावा लागला. रिपब्लिकन पक्षाच्या त्या काळच्या नेत्यांनी करावा लागला, ज्याच्यामध्ये दादासाहेब गायकवाड आहे, बॅरिस्टर खोब्रागडे आहेत, BC Kamble आहे, सर्व रिपब्लिकन पार्टीच्या नेत्यांनी संघर्ष केला. दुसऱ्या बाजूला भारतीय बौद्ध महासभेच्या भैयासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी संघर्ष केला. त्या संघर्षामधून ही भूमी आपल्याला 14 एकर मिळाली आणि ती स्मारक समितीला नाही तर भारतीय बौद्ध महासभेला मिळालेली आहे. मी येथील कलेक्टरांना आज निक्षून सांगितलं, येणाऱ्या आठवड्याभरामध्ये 1960ला जो कागदोपत्री व्यवहार झालेला, जे ॲग्रीमेंट झालेला आहे, MOU झालेला आहे, महाराष्ट्र सरकार आणि भारतीय बौद्ध महासभा दुसऱ्या बाजूला. महाराष्ट्र सरकार म्हणते ही दीक्षाभूमीची भूमी भारतीय बौद्ध महासभेला दिली, त्याचे ओरिजिनल कागदपत्र मी आठवड्याभरामध्ये तुम्हाला सबमिट करतो. ही dikshabhoomi भारतीय बौद्ध महासभेची याच्या पुढे असणार आहे. प्रशासनावरती निर्णय घ्या. हेरिंग करत असाल तर हेरिंगच्या आर्ग्युमेंटसाठी मी आर्ग्युमेंटला येण्यास तयार आहे. स्मारक समिती 1980च्या काळामध्ये आली हे देखील सांगू इच्छितो. भारतीय बौद्ध महासभेचं ऑफिस मुंबईमध्ये हेड ऑफिस आहे.
भैयासाहेब आंबेडकर हे दुसरे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे मुंबईमध्ये. दादासाहेब गायकवाड रिपब्लिकन पक्षाचे त्यावेळचे नेत्यांनी सांगितलं, भैयासाहेब स्मारक समिती म्हणून हे स्मारक आपण उभं करू. स्मारक उभं झाल्यानंतर हे भारतीय बौद्ध महासभेला वर्ग करू. तेथे देखील इथे असलेल्या राजकीय नेत्यांनी त्या काळच्या दीक्षाभूमीवरती त्या नेत्यांनी ही वर्ग केली नाही. आज त्याचाच मुलगा ह्या स्मारक समितीचा काहीतरी ट्रस्टी सेक्रेटरी आहे. बापाची भूमिका आज तो बजावतो आहे, परंतु काळ बदललेला आहे. आंबेडकरी जनता जागृत झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभा ही दीक्षाभूमीची मांग करते. एक पुन्हा एकदा नव्याने इथून धम्माचं कार्य सुरुवात होईल. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेल की आजपर्यंत आपल्याला संघर्ष करावा लागला. संघर्ष आपला नारा आहे. बाबासाहेबांनी सांगितलंय, पदोपदी तुम्हाला संघर्ष करावा लागेल. मी माझ्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं की आज जी भारतामध्ये बौद्ध धम्माची धरोहर आहे, जे चैत्य आहे, स्मारक आहेत, लेण्या आहेत, त्याच्यावरती एका समाजाने आज पगडा जमवलेला आहे. ते षडयंत्र जे बिहारच्या महाबोधी विहाराबद्दलच बोलतोय, ते षडयंत्र आज दीक्षाभूमीवरती कार्यरत. दीक्षाभूमीचे ट्रस्टी हे पपेट आहेत, पोपट आहेत, गुलाम आहेत साले हे. याच्यावरती दुसरे जण कार्यरत आहेत. जे मनुवादी लोक आहेत ते हे दीक्षाभूमीचा आज कारभार सांभाळत आहेत. ह्याला मुक्त करावी लागेल. आपल्या दीक्षाभूमी आपल्याला मुक्त त्यांच्याकडून करावी लागेल. येणाऱ्या पुढच्या संघर्षाला तयार व्हा.
आम्ही तयार आहोत.
येणाऱ्या 17 सप्टेंबर रोजी आपल्याशी कन्सर्न नाही, पण आपल्याला सांगू इच्छितो, येणाऱ्या 17 सप्टेंबर रोजी देशातील सर्व बौद्ध भिक्खू, सर्व बौद्ध संघटना, भारतीय बौद्ध महासभा तिथे लीड घेत आहे. बिहारच्या पटण्याच्या गांधी मैदानावरती कमीत कमी 5 लाख लोकांचा जनसमुदाय जमा होईल आणि एक साथ आवाज करतील, बिहारची बौद्ध विहार, महाबोधी विहार हे मुक्त करा आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये द्या.
नारा तिथे सुरुवात केलेला आहे, त्याचे पडसाद इथे देखील उमजतील. बिहारच्या मी तयारीला लागलेलो आहे, पण जेव्हा जेव्हा कॉल कराल तेव्हा मी nagpurला येईन. हे आंदोलन चालू करू. या मनुवादी लोकांकडून, या ट्रस्टीकडून ह्याची सुटका करू. पुन्हा एकदा भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभेचा बोर्ड 14 ऑक्टोबर 1956ला या दीक्षाभूमीवरती लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा, धर्मांतराचा कार्यक्रम, त्यावेळचे जर फोटोग्राफ तुम्हाला पाहायला मिळाले तर बघाल, भारतीय बौद्ध महासभा, the Buddhist Society of India, president doctor Babasaheb Ambedkar असा बोर्ड आहे. पुन्हा एकदा तो बोर्ड या दीक्षाभूमीमध्ये स्वाभिमानाने फडकेल. एवढंच आपल्याला सांगतो, असा सपोर्ट आम्हाला द्या ही आपली विनंती करतो. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जे फायटिंग स्पिरिट दाखवलं, कोणाच्या समोर झुकणार नाही, मग ते प्रशासन असेल, किती मोठी शक्ती असेल या देशामधली, त्याच्या समोर झुकणार नाही, कारण आम्ही बाबासाहेबांच्या नमो बुद्धाय, जय भीम. आणि जे काही FIR तुमच्यावरती झालेले आहेत ते काढून टाका. मी देखील पोलीस कमिशनर समोर तेच सांगितलेलं आहे. आम्ही शांततेत प्रयत्न, शांततेमध्ये निदर्शनं केली. जो आमचा संविधानिक हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामधून दिलेला आहे, FIR आहेत आमचे रद्द करा आणि 15 दिवसामध्ये dikshabhoomi जशी होती तशी करून द्या. कुठेही मेळावा लावू त्याच्यासाठी मी पुन्हा आपल्या समोर हजर राहील.
तुम्हाला काय बोलायचं बोलून घ्या.
नमो बुद्धाय, जय भीम, जय भीम.
बाजूला काकाजी हो. ए भाऊ बाजूला हो ना का थोडसा लवकर.
तर मित्रांनो, इथे आज dikshabhoomiवर 5 तारखेला भीमरावजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमरावजी आंबेडकर आलेले होते आणि त्यांनी dikshabhoomiची संपूर्ण पाहणी केली आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक आश्वासन दिलं की लवकरच लवकर dikshabhoomi ही मनुवाद्याच्या तावडीतून सुटका करून पूर्णपणे भारतीय बौद्ध महासभेच्या तावडीत घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीनं डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी आश्वासन आणि आवाहन केलेलं आहे. तर त्यासाठी देशातील कानाकोपऱ्यातील सर्व आंबेडकरवादी लोकांना आणि बुद्धिस्ट लोकांना, dikshabhoomiला मानणाऱ्या लोकांना विनंती आहे, जेव्हा जेव्हा गरज पडल्यास या dikshabhoomiवर गरज पडल्यास आंदोलनाला तयार व्हावे आणि जर चांगल्यानं ऐकलं नाही तर उग्र आंदोलनाला सुद्धा तयार व्हावे.
म्हणजे मला सांगा, आम्ही चुलत्या लोक आहोत का इथं आपल्या कारणाने 11 वाजता
पैसे जमा करा.
तुम्हाला एक सांगतो,
का म्हणलं तुम्ही ना आता nagpurच्या लोकांबद्दल?
nagpurचे लोक त्याची आत्मा मेली आहे हेच समजा, कारण की फक्त ते लोक दसऱ्याला येतात, 14 ऑक्टोबरला येतात, मस्त डबे घेऊ घेऊ चटया बाटला घेऊन इथं जेवतात आणि आपल्या घरी जातात.
कायच्यामध्ये?
कुठं चालले आता dikshabhoomiवर? अरे आज dikshabhoomiला तुमची गरज आहे. फक्त टीव्ही पाहता आणि झोपता का? आज नाही का तुम्हाला?
बरं, अजून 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 कुठं कोणत्या कामात व्यस्त आहे nagpurचे लोक?
आज जाग्या नाही होऊ शकत तुम्ही. nagpurचे लोक टीव्ही पाहतात, ते माहित नाही, ते तर चालू असेल त्याचं.
तारक मेहता का उलटा चष्मा, तारक मेहता का उलटा चष्मा.
हा? उलटा चष्मा, उलटा आहे तर उलटाच आहे. त्यांना टीव्ही पाहण्यात, झोपण्यात
काकू काकू
महाराष्ट्र पोलीस कल्याणकारी संघटनेची संयोजक राणी रामेश्वर मोहोड. इथे आम्ही सगळं हे वातावरण बघितल्यानंतर आमच्याही भावना जागृत झाल्या की आपणही संघर्ष करायला पाहिजे. आणि आमची इथली जे 10 ट्रक माती त्या वाडीला नेऊन विकली ते आम्हाला आणून पाहिजे.
ते वापस आणून पाहिजे.
अशी ही dikshabhoomiची पवित्र माती, यासाठी आम्ही वाटेल तो संघर्ष करायला.
यांना काही वाटलं का लाज नाही भूमीची माती विकायला?
पवित्र माती आहे, आमच्या भावनिक दुखवलेल्या आहे.
काही नाही वाटलं. आमची ही मातृभूमी आहे, आमची माय माऊली आहे ही.
हा
जशी dikshabhoomi आहे आम्हाला तशीच पाहिजे.
हा, महाराष्ट्र पोलीस संघटनेच्या वतीनं मी पूर्ण समर्थन करते की ह्या इथे अंडरग्राऊंड पार्किंग आम्हाला नको, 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 अंडरग्राऊंड पार्किंग नको, एवढंच इथे बोलायचं आहे.
हा, त्याच्या अतिरिक्त आम्हाला कोणाचं काही लेनदेन नाही आहे. आणि ही समिती तर बदललीच पाहिजे. हा.
समितीमध्ये कोण कोण आहे काकू माहित आहे का तुम्हाला? कोण कोण आहे?
गवई आहे, फुलझाले आहेत. आता तर त्याचा मुलगा आहे म्हणता सत्यनारायणची पूजा करतात. हा? नाही, फुलझाल्याचा मुलगा आता सत्यनारायणची पूजा करत आहे तिथे.
काकू काकू तुम्हाला
बाबासाहेब म्हणाले होते मी जरी
अयोध्येमध्ये तुमचा दलित समाजाचा कोणी ट्रस्टी आहे का तुमचा?
नाही.
मग इथं dikshabhoomiवर बामण्या काले पाहिजे?
अरे आपले लोक झोपले आहेत ना, आता तरी जागे व्हा, आता तरी जागे व्हा. आता गरज आहे तुमची dikshabhoomiला. मग कशाला येतात 14 एप्रिलला, 14 ऑक्टोबरला? काय गरज आहे तेव्हा याची? आता पाहिजे तुम्ही आता.
आणि
बामणाची तेव्हा गरज नाही राहिली असती जेव्हा आपले लोक जागे झाले असते तर. आपल्या लोकांची आत्माच मेली आहे, आत्म्या लोकांची आत्मा मेली आहे.
बाबासाहेबांनी
मी तर हेच म्हणते, ज्याची आत्मा जागी झाली तोच आलेला आहे, नाही तर दुसरा कोणी नाही येत.
आणि
आजही आत्मा का नाही जागी होऊन राहिली तेच नाही माहित आहे. आणि जो भीमचा खरा अनुयायी आहे तो बरोबर येईन इथे सांग आणि बरोबर आपली वाली हे दाखवणारच आहे.
माननीय भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं, जरी मी हिंदू धर्मात जन्मलो असलो तरी हिंदू धर्मात मी मरणार नाही, म्हणून ही बौद्ध धर्माची दीक्षा इथे त्या महामानवानी घेतली आहे.
मी हिंदू म्हणून जन्माला आलो असेल तरी हिंदू म्हणून मरणार नाही, मी आज ही प्रतिज्ञा करते.
का बरं, का बरं, का बरं म्हटलं असं ते ना?
कारण मी सांगते, बाबासाहेबांनी पूर्ण संपूर्ण धम्मांचा विषय अभ्यास केलेला आहे आणि त्या सर्वश्रेष्ठ याच्यात अंधश्रद्धा नाही, जादूटोणा नाही, सर्वश्रेष्ठ बौद्ध धर्म जगातला विश्वातला निवडला बाबासाहेब आंबेडकरांनी. जय भीम, जय भीम.
जय भीम. कभी नहीं तो कभी नहीं.
आज नहीं कर सकेंगे तो कभी करेंगे.
ठीक आहे, ठीक आहे.
एक शब्द, एक शब्द, वैचारिक लेवलवर एक शब्द.
हा, बोला बोला. हा, बोला बोला.
बाबासाहेबांचे म्हणाले होती रमाई, बाबासाहेबांना रमाई म्हणत होती, हे बाबासाहेब मला पंढरपूरला जायची इच्छा आहे. त्यावर बाबासाहेबांनी काय उत्तर दिलं? बाबासाहेबांनी म्हटलं, हे मामा 2 मिनिट, बाबासाहेबांनी म्हटलं की हे रमाई, हे काय पंढरपूर करते, तुझ्यासाठी असं पंढरपूर घडवून दाखवीन की तिथे हजारो लोक इथे जमा होतील. ते हे पंढरपूर आहे. हे बाबासाहेबांनी दीक्षा घेतलेलं हे dikshabhoomi सर्वश्रेष्ठ जगातलं हे प्रेरणास्थान.
ठीक आहे का? धन्यवाद.